श्री स्वामी समर्थ. वटसावित्री पौर्णिमेच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. तसेच वटपौर्णिमा ही आता दहा तारखेला येत आहे, तर दोन हजार पंचवीस वार मंगळवार आहे. तर आपण या दिवशी काय करावे आणि काय करू नये याची माहिती आपण आज बघणार आहोत. तर वटसावित्री पूजन हे दहा तारखेला सकाळी अकरा छत्तीस नंतर सुरू होणार आहे. तसेच पौर्णिमा समाप्ती ही अकरा तारखेला एक वाजून चौदा मिनिटांनी दुपारी समाप्त होणार आहे. तर सर्व सुवासिनी महिला ह्या वटपौर्णिमा करायसाठी आपण वटा वडाच्या झाडाला पूजतो. तर वटपौर्णिमेच्या दिवशी हे वटवृक्षालाच पूजावे, मोठ्या वटवृक्षाला पूजावे. घरी आपण जे बोन्साय वगैरे करतो त्या वडाला खुं वाढ खुंटलेली असते त्याची पूजा आपण करू नये. त्यापेक्षा वडाची फांदी जर तुमच्याकडे असेल, जिथं तुम्हाला वडाचं झाड उपलब्ध नसेल तेव्हा तुम्ही तो उपाय करू शकता. शक्यतोवर वडाच्या मोठ्या झाडाखाली जावे. यामुळे एक वैज्ञानिक कारणसुद्धा आहे की आपण तिथे सर्व महिला मिळतो आणि त्यामुळेच आपली जी पॉझिटिव्ह एनर्जी असते ती आपल्यामध्ये टिकून राहते. हाच यामागचा उद्देश आहे. आणि सर्वांचं मिळून हे एक छान असं पूजनही होतं. एकमेकांच्या सहवासामध्ये आपण हे पूजन करतो. त्याचबरोबर पूजनाच्या थाळीमध्ये आपल्याला विविध पदार्थ जे आहेत किंवा ज्या वस्तू आहेत त्या न्याव्या लागतात. यामध्ये आंबे, गहू, तसेच ओटीचं सामान, तांदूळ, तुम्ही एक ब्लाऊज पीस आणि त्याचबरोबर गुंडाळण्यासाठी धागा, वस्त्र, हळद, कुंकू, कापूर, तुपाचा दिवा, तेलाचा दिवा. त्याचबरोबर तुम्ही महिलांना जे ओटी भरता त्यासाठी लागणारे गहू, वेगळे तांदूळ नेऊ शकता. तसेच तुम्हाला जेव्हा वटपौर्णिमेला जायचं आहे त्यासाठी हिरव्या बांगड्या, लाल बांगड्या, तसेच तुम्ही तुमच्या साडीवरील मॅचिंग बांगड्या घालून जाऊ शकता. शक्यतोवर साडी ही काळ्या रंगाची घालू नये. तुमच्याकडे आणखी कोणते कलर असतील, लाल, हिरवा, पिवळा, तर अशा पद्धतीच्या साड्या छान घालाव्या. त्याचबरोबर सर्व महिलांनी आपले आचरण हे त्या दिवशी सौम्य असावे, छान प्रसन्न मन असावे. त्यामुळे काय होतं तर आपल्यामध्ये जे पॉझिटिव्ह एनर्जी आहे ती खूप काळ टिकून राहते. तर वटसावित्री पूजन आपण जे सामग्री आहे ते सांगितलेली आहे, तुम्ही त्या पद्धतीने ते घेऊ शकता. आणखी इथे मी एक फोटोसुद्धा दाखवलेला आहे, त्या पद्धतीने सुद्धा तुम्ही तयारी करू शकता. पूजेचं ताट हे संपूर्ण भरून असावे आणि त्याला झाकून न्यावे. विशेष करून शक्यतोवर झाकून यासाठी न्यावे की आपण जे पदार्थ किंवा ज्या वस्तू नेत आहोत ते शक्यतो सांडू नये, नाहीतर असे काही कारण नाही की आपण ते झाकूनच न्यायला हवे, तुम्ही तसेही ते नेऊ शकता. पूजेचे ताट नेताना हे आपल्याला इथे एक तांब्याचा गडवासुद्धा लागणार आहे, तो सुद्धा आपण घरूनच पाण्याने भरून घेऊन जावा. विडासुद्धा न्या न्यावा लागेल, कारण की गणपती पूजन हे सर्वप्रथम आपण करतो. यासाठी दोन पाना, एक सुपारी आणि एक रुपयाचा नाणासुद्धा आपल्याला इथून घेऊन जायचा आहे. अशा पद्धतीने आपल्याला सर्व तयारी करायची आहे. तुम्हाला व्हिडिओमधील माहिती आवडल्यास नक्की सर्वांना शेअर करा आणि या पद्धतीने तुम्ही पूजन तिथे करू शकता. तर सर्व महिलांना वटसावित्रीच्या हार्दिक शुभेच्छा आणि श्री स्वामी समर्थ, कारण की ज्या इच्छा आहेत त्या आपल्या नक्कीच पूर्ण होत आणि वडाच्या झाडाखालीच आपण आपले पूजन करावे. शक्यतोवर आपण जे झाड पाहत आहोत ते खूप मोठे आणि रुंद असावे, अशाच झाडाखाली आपले पूजन व्हायला हवे. धन्यवाद.